फार जुनी गोष्ट आहे, पण तुम्ही ती एकदा ऐकलीच पाहिजे. एका ठिकाणी बरेचसे मजूर खोदकाम करत असतात आणि जमीन खोदता खोदता त्यांना सहा फुटावरती एक जस्ताची पेटी सापडते. त्यानंतर ते मजूर जस्ताची पेटी मातीमधून कोरून बाहेर काढतात आणि ती पेटी उघडल्यावर त्यात मजुरांना मिळते ती रक्षा. आणि त्यानंतर एकच चर्चा उठते ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची रक्षा सापडल्याची. शिवरायांबद्दलची ही रील आपण इंस्टाग्रामवर व्हायरल झालेली बऱ्याचदा बघितली असेल. पण शिवाजी महाराजांबद्दल एक प्रश्न कायम उपस्थित केला जातो की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी नक्की कोणी शोधली? त्यात ह्या विषयावरती नेहमीच वाद देखील बघायला मिळतो. काही लोक शिवरायांची समाधी टिळकांनी शोधली असं म्हणतात, तर काही लोक फुलेंचं नाव घेतात. पण आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी नेमकी शोधली कोणी, लोकमान्य टिळकांनी की ज्योतिराव फुलेंनी? नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. काही दिवसांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ चालक मोहन भागवत यांनी पुण्यातील एका भाषणात म्हटलं होतं की स्वातंत्र्य सेनानी बाळ गंगाधर टिळक यांनी शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली, शिवाजी महाराजांचे स्मरण व्हावे म्हणून प्रबोधनाची चळवळ सुरू केली आणि रायगडावरती मोठा सोहळा सुरू झाला. हे टिळकांनी शोध घेतल्यामुळेच घडलं असं मोहन भागवत हे म्हणाले होते. आणि त्यांच्या या वक्तव्यानंतर एका नवीन वादाला तोंड फुटलं होतं आणि मोहन भागवत यांच्या या विधानावरून ओबीसी नेत्यांकडून या वक्तव्याच्या निषेधार्थ मोठा निषेधही केला गेला होता. त्यात समाज सुधारक ज्योतिराव फुले यांनी महाराजांच्या समाधीचा शोध लावला आणि त्यांचं श्रेय हिरावून घेतलं जात आहे असाही आरोप करण्यात आलेला होता. त्यानंतर सुरू झालेल्या या वादात केवळ इतिहासच नाही तर अनेक सामाजिक मुद्द्यांचं प्रतिबिंब पाहायला मिळत होतं. पण यात एक महत्त्वाचा प्रश्न उरतोच, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी नेमकी शोधली कोणी, टिळकांनी की फुलेंनी? तर सोळाशे ऐंशी मध्ये शिवछत्रपतींचे देहावसान झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांनी रायगडावरती शिवाजी महाराजांची समाधी बांधली, पण मधल्या काळात ती विस्मृतीत गेली, कारण नंतरच्या काळात रायगड किल्ला हा औरंगजेबाच्या ताब्यात गेला होता. जवळपास पन्नास वर्ष रायगड मुघलांच्या ताब्यात होता. नंतर हा किल्ला सिद्दीकडे गेला. नंतर साताऱ्याच्या शाहू महाराजांनी रायगड सिद्दीकडून जिंकला आणि तो पुढे पोतनीसांकडे गेला आणि मग त्यांच्याकडून पेशव्यांनी तो जिंकून घेतला. अठराशे अठरा मध्ये रायगड इंग्रजांनी पेशव्यांकडून जिंकून घेतला आणि किल्ल्यावरती सर्वसामान्यांना येण्यास बंदी घातली. या दरम्यानच्या काळात शिवरायांच्या समाधीची काय परिस्थिती होती याबाबतची कागदपत्र अजून तरी उजेडात आलेली नाहीयेत असं इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत सांगतायत. तर इसवी सन अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी रायगड पूर्णपणे उद्ध्वस्त केला होता. या अग्नितांडवात शिवरायांच्या रायगडावरील समाधीची सुद्धा खूप मोठी नासधूस झालेली होती.
यातून असं समोर येतं की सगळ्यात आधी लोकमान्य टिळक किंवा मग ज्योतिबा फुले यांच्यापैकी कुणीही समाधी तयार केली नाही, तर ती पूर्वीपासून रायगडावरच होती. तर इंग्रजांनी रायगड उद्ध्वस्त केल्यानंतर बराच काळ गेला, पण रायगडावर फारसं कोणी काही फिरकत नव्हतं. त्यावेळी इंग्रज सेनापती कर्नल प्रॉथर याने संपूर्ण किल्ल्याची जेव्हा पाहणी केली त्यावेळी त्याला तिथे शिवरायांची समाधी दिसली. एवढ्या महान राजाच्या समाधीकडे दुर्लक्ष झाल्याचं इंग्रज सेनापती कर्नल प्रॉथर याला देखील नवल वाटलं आणि आपल्या पत्रव्यवहारात त्यानं त्याबद्दल लिहिलं देखील. हाच शिवरायांच्या समाधीचा पहिला लिखित उल्लेख होता. तसंच मराठा अँड पेंढारी वॉर या पुस्तकात या ब्रिटिशांनी केलेल्या सविस्तर नोंदीही वाचायला मिळतात. दुसरीकडे शिवरायांची समाधी नक्की शोधली कुणी यावर इतिहास अभ्यासक डॉक्टर रमेश जाधव म्हणतात की रायगडावरील शिवछत्रपतींची समाधी ही महात्मा फुलेंनी शोधून काढली हेच खरंय, कारण लोकमान्य टिळकांचं काम हे फुले यांच्या नंतरचं आहे. महात्मा फुलेंचे समकालीन कृष्णराव भालेकर त्यावेळी दीनबंधू नावाचे वृत्तपत्र चालवत होते. त्यात फुलेंनी शिवरायांची समाधी शोधल्याबाबतचा वृत्तांत हा छापून आलेला होता. कोल्हापूरचे प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि लेखक भाई माधवराव बागल यांनी बहुजन समाजाचे शिल्पकार या आपल्या पुस्तकात नमूदही केलेला आहे. शिवरायांच्या समाधीबाबत महात्मा फुलेंचं कार्य सांगणारे अनेक पुरावे उपलब्ध आहेत. त्यात महात्मा फुलेंनी मराठी भाषेत सगळ्यात आधी शिवरायांचं जीवन पोवाड्यातून मांडलंय. छत्रपती शिवाजी राजे भोसले यांचा पोवाडा महात्मा फुलेंनी अठराशे एकोणसत्तर साली मुंबईच्या ओरिएंटल छापखान्यात प्रकाशित देखील केलेला होता. आणि खऱ्या अर्थाने अठराशे ऐंशी मध्ये रायगडावरती आणि पुण्यात महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवजयंती साजरी करायला सुरुवात देखील केली. तर दुसरीकडे अठराशे पंच्याण्णव साली म्हणजेच फुलेंच्या नंतर लोकमान्य टिळक यांनी शिवरायांच्या समाधीचा प्रश्न हाती घेतला. टिळकांनी स्वतः केसरी वृत्तपत्रामध्ये याबद्दल छापूनही आणलेलं होतं. या लेखामुळे समाधीच्या कामासाठी वर्गणी जमवण्याची मदत देखील झाली. फुलेंप्रमाणे टिळकांनी देखील अनेक सभा भरवल्या आणि समाधीच्या डागडुजीसाठी वर्गणी देण्याचं आवाहन करण्यात आलं. त्याच्यासाठी कमिटी देखील स्थापन केली गेली. शिवरायांचा पुतळा, समाधीवर लागणारी छत्री, रायगडावर उत्सव साजरा करायचा असल्यास लागणारे अनेक खर्च मांडले गेले आणि पाच एप्रिल अठराशे शहाण्णव रोजी रायगडावरती उत्सव करण्याचं टिळकांनी ठरवलं आणि ठरल्याप्रमाणे रायगडावर उत्सव साजरा देखील झाला. तर असं म्हणतात ना की शिवराय केवढे आभाळा एवढे, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी नक्की कोणी शोधली, फुले की टिळक, यावरून वाद घालण्यापेक्षा शिवरायांचे विचार आत्मसात करणं हे जास्त गरजेचं आहे. धन्यवाद.